आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील सातपूर पोलीस ठाणे हद्दीत गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अंमलदार गस्त करीत असताना गोपनीय माहिती मिळाली असता त्वरित सदर परिसरात पत्र्याचे शेड, माळी कॉलनी नाल्याजवळ, हॉटेल पार्थ पॅलेस मागे, श्रमिक नगर, सातपूर येथे विनापरवाना घरगुती गॅस बेकायदेशीररित्या मशीनद्वारे खाजगी वाहनांमध्ये भरले जात होते. यावेळी संजय रामराव शेळके वय चोपन्न व छोटू गोरख शिरसाट वय एकोणतीस, दोघे राहणार सातपूर यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून एक लाख आठ हजार पाचशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. त्यात सोळा सिलेंडर, तीन मोटर, तीन वजन काटे हस्तगत करत पुढील कारवाईसाठी सातपूर पोलीस स्टेशनकडे देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस हवालदार संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, परवीन वानखेडे आदींनी केली. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.